डॉन म्हणतात डॉन. शून्यातून वर आलेली कंपनी आपली.
पहचानो कहाँ से आया मैं हूँ कौन, अरे दीवानो.
डॉन म्हणतात डॉन.
मुझे पहचानो कहाँ से आया मैं हूँ कौन, अरे दीवानो.
तर भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल. म्हणजे तुम्ही भावांनो, तुम्ही टायटल आणि थंबनेल बघून समजा व्हिडिओ कशा पर्यंत आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघितला असणार, तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ एडिटिंग करायचं असेल तर हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत पाहिजे. तर मित्रांनो, माहिती आहे तुम्हाला अलाइट मोशन ओपन करून घेतो. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर जे आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घेतो. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण PNG add केली ऑलरेडी. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय. तर मित्रांनो, आपली फर्स्ट PNG add करण्यासाठी सेटिंग प्लसवर क्लिक करायचे. क्लिक केलं मीडियावरती यायचे. मीडियावरती आल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपलं तुम्हाला एक फर्स्ट PNG add करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यावर 3 डॉट दिसत, तिथून फुल एरिया कंपोज करून घ्यायचं. फुल एरिया कंपोज करून घेतल्यानंतर त्या PNGला काय अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNGला बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर त्या PNGला 3.19 सेकंदावर वाढून घ्यायचं. वाढून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपली फर्स्ट PNG add झाली. ॲड झाल्यानंतर सेकंड PNG add करण्यासाठी 3.29 सेकंद 19 सेकंदावर आल्यानंतर दुसरी PNG add करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर त्या PNGला तर मित्रांनो बघू शकता त्या PNGला 13 सेकंदापर्यंत वाढून घ्यायचं. वाढून घेतल्यानंतर त्या पण PNGला अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं आहे. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर वरती 3 डॉट दिसत तुम्हाला फुल एरिया कंपोज करायचं. फुल एरिया कंपोज केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली PNG second PNG पण ॲड झाले. ॲड झाल्यानंतर थर्ड PNG add करण्यासाठी प्लसवर क्लिक करून मीडियावरती यायचे. मीडियावरती आल्यानंतर सेकंड PNG पण ॲड करून घ्यायचं आहे. सेकंड PNG add केल्यानंतर त्या PNGला शर्ट पण वाढून घ्यायचं. शर्ट पण वाढून घेतल्यानंतर PNGला वर 3 डॉटवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घ्यायचं. फुल एरिया कंपोज करून घ्यायचं. मित्रांनो बघू शकता आपण PNGला आपण अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घेतो. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर 12.29 सेकंद राहायचे. 29 सेकंद आलं एक PNG add करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर तुम्ही कलरवरती जायचे. कलरवरती गेल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय तुम्हाला पण PNGला इफेक्ट ॲड झाला. बेडिंगवरती डार्कनेसमध्ये गेल्यानंतर मल्टिप्लाय करायचे. मल्टिप्लाय केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNG एक ॲड झाली. ॲड झाल्यानंतर त्या पण PNGला मूव ऑन टाउनशी क्लिक करायचे. मूव ऑन टाउनशी क्लिक केलं ॲडजस्ट प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर तर मित्रांनो, अजून आपल्या जे नावाची PNG आहे ते PNG add करणार मीडियावरती. मीडियावरती मित्रांनो, ही नावाची PNG आपल्या टेलिग्राम चॅनल अगदी फ्रीमध्ये भेटते, कारण का तिथे कोणताही पासवर्ड नाही. कारण आताच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर मित्रांनो, अजूनसुद्धा आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, बेल नोटिफिकेशन ऑन करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा. तर मित्रांनो, आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे आपला फर्स्ट PNGचा इफेक्ट आहे, टच करा, टच इफेक्ट होते, जे इफेक्ट होते आल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. फर्स्ट PNGचा कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपल्या बीटमार्क प्रोजेक्टवरती यायचे. बीटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे की आपण फर्स्ट PNGला इफेक्ट अप्लाय झालेला आहे. अप्लाय झाल्यानंतर जे आपल्या सेकंड PNGला इफेक्ट अप्लाय करण्यासाठी शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर त्या PNGला टच करा, इफेक्ट होते, इफेक्ट होते आणि कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला जे बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे सेकंड PNGला पण आपण इफेक्ट अप्लाय केलेला आहे. तर राहिली आपली शेवटची PNG, त्या पण PNGला इफेक्ट ॲड करण्यासाठी आपण शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन होते. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जी आपली शेवटची PNG आहे, PNGला टच करा, टच इफेक्टवरती यायचे, इफेक्ट त्याला कॉपी ऑल इफेक्ट करायला. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला जे बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर शेवटची PNG आहे, PNG touch करा, टच इफेक्ट होती पेस्ट करायचे. पेस्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपल्या तिन्ही पण PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपला व्हिडिओ तयार झाले आहेत. तर मित्रांनो बघू शकता व्हिडिओ सेव्ह करण्यास सेटिंगच्या बाजूला दिसत असेल तुम्हाला, तिथून क्लिक करा. क्लिक केल्यानंतर व्हिडिओची जी क्वालिटी आहे ती तुमच्या बनवू शकता, 1080 ठेवू शकता, 720 ठेवू शकता. एक्सपोर्टवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय तुमचा व्हिडिओ सेव्ह होऊन जाईल. तर मित्रांनो भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता अजून चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. चला मित्रांनो भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर भावांनो तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे तुम्ही भावांनो तुम्ही टायटल आणि